स्वामी समर्थ उद्योग समूह यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर स्वागत आहे. आज वार गुरुवार. तर आज आपला ट्रॅक्टर कामावर न जाता थोडा पेरणी यंत्राने मेंटेनन्स खर्च काढलेला आहे. तो आज खर्च आपण म्हणजे ते सर्व टोटल कामकाज यंत्राचं करून घेणार आहोत. तर आज आपला ट्रॅक्टर वर्कशॉपला आलेला आहे. हे वर्कशॉप बघू शकता. तर मेंटेनन्स खर्च असा आहे की ही जी मटेरियलची पेटी आहे, ह्या पेटीचे बिजागऱ्या गंजून गंजून रासायनिक खतांमुळे तुटलेले आहेत. तर एक वर्ष पूर्ण अगोदर व्हायच्या अगोदरच ही पेटीचा गंजून ती पट्ट्या तुटलेल्या आहेत. तर दुसरी साईड अशी आहे की हे जो वाफा सोडायचा पंखा आहे तो बाहेर आलेला आहे. बाहेर आल्यामुळे बी आहे नाही कडेच्या नाळाचं बी बुजा नाही, तर ह्याला एक गरम करून आत दाबायचं आहे. आणि हे डाब्याचं जे पंख आहे ते सुद्धा असं अंतर भरपूर झालं, हे थोडं चिंबवून घ्यायचं आहे. तर थोडा किरकोळ खर्च आहे, पण ते किरकोळ खर्चच पेरणीला तकलीफ होऊ शकते, ते करणं भागच आहे. आजच्या दिवस विश्रांतीचाच आहे, आज वार गुरुवार. आणि विशेष म्हणजे एका महिन्यात आपण ह्याच वर्कशॉपवर ह्या पेरणी यंत्राला आपण रिझल्टची सिस्टीम करणार आहोत. पेरणी झाल्यानंतर दंड टाकून सुद्धा आपण देणार आहोत. तर ती रिझल्ट ह्या जो आहे ना तो आपण ह्याच वर्कशॉपवर बनवणार आहोत. सगळ्या प्रकारचे ह्या अवजारं बनवले जाते. ती ही रोटर बघू शकता, दुरुस्तीचा रोटर बी हे मालक आहेत बघा वर्कशॉपचे. सर्व प्रकारचे अवजारं बिवजारं सगळी खटाखट बनवून देतात. परत ही सर्व्हिसिंग बी ह्या ब्लोअरची केली जाते टोटल. तर दुकान जे आहे ते भिगवण जंक्शन हायवे आहे ना त्याच्या लगतच आहे जंक्शन, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. कुठल्या गोष्टीचं जरी काही अडचण आली अवजारांची तरी आपण सगळ्या प्रकारचे कामं केले जातात तिथं, एकदम खात्रीशीर. हा त्यांचा मोबाईल नंबर आहे, ह्या मोबाईल नंबरवर. आणि आपण आता रिझल्ट एक महिना लागेल, रिझल्ट आपण दंड टाकाचा बनवणार आहोत. धन्यवाद.